आता ही खरी कसरत आहे. बापरे. मी आता आलोय त्या मिसिंग कलरचे ड्रेस घ्यायला. कुठले मिसिंग कलर्स असतील गेस करू शकता का तुम्ही? संगीत नगरी. बाबा ऊन असं पडलंय. Good morning, happy Thursday, welcome to my vlog. आज मी कितीला उठलो? 6:45ला. का? कारण कोणतरी खडखड करत होतं. हे बघ, झोपलेलो मी शांतपणे हे बंद करून झोप मोडली. एवढी हलकी झोप आहे माझी. आणि माझी बाबू उठले. आले माझी
7 वाजता उठली मी.
फ्रेश मॉर्निंग मध्ये माझी फ्रेश बाबू. किती वाजता उठले?
7.
7. Very good. घसा बरा आहे का आता तुमचा?
हो.
Very good. जा गरम पाणी प्यायचं जा.
हा बाबा, आणि आज काय गेस करा.
आज काय अरे, आज मी स्पेन मध्ये होतो.
निशाचा बर्थडे.
आज निशाचा बर्थडे. बरोबर बरोबर, आज निशाचा बर्थडे आहे. अरे हा, तेच बोलायचं आहे ना तुम्हाला. हा,
विसरले.
कसं विसरणार, कसं विसरणार मी. आज काय आहे? सप्टेंबर ना. अरे हा, कसं उद्या त्या देवी दुर्गा देवीला घरी आणायचं ना. अजून काय आहे काय? आज तिथीप्रमाणे आमच्या ओवीचा वाढदिवस आहे. आले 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 आले.
हा, आज शेवाची खीर आहे आणि मोदक आहे.
काय आहे?
शेवाची खीर आणि मोदक.
एवढं कशाला पाहिजे? असंच
दोन मोदक नाही, मोदक ना.
हे खीर आहे फक्त. ये मेनू इकडे पावभाजी दिसतोय दुपारचा. आणि हे काय? मग हे काय आहे पावभाजी तर?
तुमचे हाय प्रोटीन डोसे.
अरे अरे बाप रे, काय पीठ आलंय बाई. गरमी आहे म्हणून
नाही, कसली गरमी कुठून तेवढी बघा.
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय हे असं राजस्थान सारखं.
काय पण.
हो, शुभ सकाळ. आज नवरात्रीचा चौथा दिवस. आज कुठला कलर आहे माहिती आहे का मला? माहिती आहे मला काय एकच कलर, भगवा. अरे ही बघ देवी आली. बोललो ना, माझी देवी घालून येणार. बघ आज कलर आहे येल्लो ना. आज येल्लो कलर कसं ओळखलं मी? कारण आमची देवी आली येल्लो मध्ये. आणि आज आमच्या ओवीचा तिथीप्रमाणे वाढदिवस आहे. ओवी आमच्या नवरात्रीतल्या चौथ्या दिवसाला आलेली. आणि ही अंबाबाई. <laughs> काय अरे वा, डोसा रेडी झालाय, मस्त दिसतोय. वा, काय भारी वाटतंय बघ.
तूप लावून दिलं ना तिला, मस्त झालं, मस्त.
हे बघ, क्रिस्पी पण झालं.
खावा खावा. चला काय काय आणलायचं ते मी आणतो आता जाऊन.
ओके ओके, चहा प्या लवकर, चला.
ओके, आज लवकर उठलोय. सो आज सगळी कामं पण लवकर लवकर झाली आहेत. ॲक्च्युली अजून जिमला जायला अजून 1 तास आहे, 9 वाजता. सो आता मी चाललोय बाजारात, पावभाजी केली आहे तो त्यांच्यासाठी पाव आणायला आणि बाकी सगळं सामान. ओवी खीर करणार आहे, ओवी खीर नाही करणार आहे, प्रणिता खीर करणार आहे. वा, आज मस्त ऊन पडलंय तर विटॅमिन डी खाऊया. स्कूटर कुठे लावली पण हिने? हा हा हा, कवळं ऊन, मयुरीचं लॉजिक, कवळं ऊन खाल्लं 15 मिनिटं तर गोरं होईल. कवळं ऊन खाऊया बाबा. आज आमच्या ओवीचा तिथीप्रमाणे वाढदिवस असल्यामुळे तिच्यासाठी आज सगळं स्पेशल स्पेशल बनणार आहे. सो प्रणिता खीर बनवणार आहे, खीर आणि पावभाजी. आमच्या ओवीला पावभाजी भरपूर आवडते म्हणून ते सामान आणतो, मग जिमला जातो. आणि मी येऊन पोचले Mataji super market. Sir good morning. गाय का दूध निकालो ना, आधा लीटर. पावभाजी मसाला और काजू, बादाम, पिस्ता और मनुका मिलके 50 ग्राम होना मांगता. और पाव है क्या?
ये पूरा लादी रखा है.
किधर है? 2 लादी पाव देना. अरे वाह, ताजा ताजा पाव आया है, क्या बात है. हे टाकले किशमिश, काजू, बदाम. चला आता लिंबू घ्यायचेत, पावभाजीसाठी लिंबू लागतात ना. गुड मॉर्निंग. लिंबू देना ना. लिंबू कैसा है? 10 का? 10 का 5 है, 20 का देना. नवरात्रि का छुट्टी नहीं ना तुमको, नवरात्रि का छुट्टी भी नहीं ले सकते. <laughs> क्या बात है, मस्त.
सब पैसे दिन काम पे.
Direct vitamin D on my entire शरीर. Thank you हा मयुरी, काय जबरदस्त आयडिया घेतली. 15 मिनिटच असेल मी माझ्या मते. आता मी जातो घरी, बघतो जाऊन किती गोरा शेड झालाय माझा. मयुरी हा व्हिडिओ बघेल तर एवढी शिव्या घालेल मला. नाही पण व्हिटॅमिन डी घेणं गरजेचं आहे स्किन केअरसाठी. वर्कआउट चालू. ठेवूया इकडे. आणला सगळं. गोरा झालोय की नाही माहित नाही व्हिटॅमिन डी घेऊन, पण उन्हाच्या या तेजामुळे गोरा दिसतोय नक्की. मस्त, खूप दिवसांनी ऊन खाल्लं किती बरं वाटतंय. आधी थोडं वॉर्मअप करून घेतोय, तर पाय जाम होतील.
आहे का पक्षी?
याच्यात बघा आता.
झूम मध्ये दिसतं नाही का? हा, अरे सॉलिड आहे.
बघा काय मस्त आहे ना?
हम्म. हा, सॉलिड आहे, मोठं आहे रे.
बघा तिकडे बसलाय.
हा हा ना, हा चल, हो छान आहे ते, याच्यामध्ये मोठं दिसतं का?
हा
काय ते एवढं मोठं होतं.
मस्त वाटत. हो, झाला लेग्स वर्कआउट. आता हे खरी कसरत आहे. बापरे, आज वर्क फ्रॉम होम होतं त्याचा विचार केलेला, आज मी Garba खेळीन. आता कसला काय आहे उई, बघू तरी ट्राय करेन. तो फायनली मी घरी आलोय आणि आजचा पोस्ट लेग वर्कआउट डे नाश्ता हा आहे. ॲक्च्युली मल्टीग्रेन डोसा आहे, ही टोमॅटोची चटणी, त्याला काय म्हणतात माहीत नाही, केळं टोमॅटोची आहे, आणि हे ओट्स, आणि हे माझ्या ऑफिसमध्ये मिळतं नट्स, ते पप्पा पण नाश्ता करतो.
टॅमॅटोची चटणी.
चला आता आम्ही चाललोय डायरेक्ट नाश्त्यानंतर. मी आता भेटतोय कारण ॲक्च्युली मी कामात होतो. आता आम्ही चाललोय ओवीला सोडायला शाळेत आणि मग तिथून जाणार आहे शॉपिंगला, कारण आमच्याकडे नवरात्रीतले ड्रेसचे 2 कलर मिसिंग आहे, तर ते आणायला. चला बोला लवकर ओवी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की खाण्यापिण्याची अंबे माते की
मोरया मोरया जय सोये जय. बाय ओवी,
बाय.
जा जा जा, मम्मीला घेऊन जा. <laughs> जा बाय. मी आता आलोय ते मिसिंग कलरचे ड्रेस घ्यायला. कुठले मिसिंग कलर्स असतील गेस करू शकता का तुम्ही? बापरे काय ना,
एकदम असं नाही की दुसरा कोणताच नको, पण मग ग्रे मध्ये कसं, मग तो ग्रे जास्त दिसला पाहिजे, ऑरेंज मध्ये ऑरेंज जास्त.
ओवीच मिसिंग कलर्स मिळालेले आहेत. कुठले आहेत ते मी संध्याकाळीच दाखवेन तुम्हाला ओवीला घालून. तोपर्यंत गेस करा कमेंटमध्ये. ओवीचे घेतले. आम्ही आता आहे स्टेशन रोडला ईस्ट, आणि इथे आता प्रणिताचे घ्यायला थांबलं. ती बघा संगीत नगरी. बाबा ऊन असं पडलंय. हा गेट अजून व्हायचा बाकी आहे. ए झालं की नाही प्रणिता? प्रणिताचा पण ड्रेस घेतलाय. आता दोघी संध्याकाळी संध्याकाळी ट्रायल घेतील, तेव्हाच एकत्रच बघू तुम्ही. आम्ही आता घरी जाता जाता मध्ये तिथे देवीकडे पाया पडायला थांबलोय. जा. आजचा कलर आहे येल्लो.
देवीचं मूर्ती एकदम मस्तच आहे. आणि साईडला महादेवाची मूर्ती आहे. मूर्ती एक स्कल्पचर. शॉपिंग करून घरी आलोय आणि हे तर सकाळी बघितलंच तुम्ही. आणि हे आता मी खातोय पावभाजीच्या भाजीबरोबर आणि ही चटणी आणि सोबतच Fast and Furious movie part 3. Good evening. मस्त झोपलो दुपारी पावभाजी खाऊन,
पावभाजी ना डोसा भाजी.
पाव डोसा भाजी खाऊन ॲक्च्युली. आणि आज क्लायमेट पण किती क्लिअर आहे.
ऊन किती होतं माहितीये का दुपारी ओवीला आणलं तेव्हा? डोळे झोंबायला लागले माझे
काय बोलताय?
डोळे झोंबायला लागले.
ऊन ना?
हो, खूप ऊन होतं दुपारी, बापरे.
झोपली अजून?
हो, तिला बोलते उठ ना, कवी नवीन कपडे घालायचे, बोलले उद्याचं उद्या बघू बोलते.
कराटे क्लास
नाही, आज नको तिला, आणि तिच्या छातीत कफ बसलाय, ते धुळीने तिला त्रास झाला जरा.
आराम.
हा, जरा ते औषधं सुरू आहे ना, उद्यापर्यंत आहे.
चला आता मला लॉग इन करू दे. पाय जाम दुखायला लागलेत, हालत खराब झाली आहे, पण ठीक आहे. पाणी पित राहायचं, हायड्रेटेड राहिलं तर ते रिकवर करण्यात हेल्प करतं. मग आता पाणी पितोय. दिवसाचा टार्गेट माझं 3 लिटर तरी आहे. आणि आता Ovi आणि प्रणिता दोघं ड्रेस आणलेले, कपडे आणलेले ट्राय करतायत, तर ते थोडा वेळात दाखवतो तुम्हाला. ओके, सो आता आम्ही फर्स्ट ड्रेस ट्रायल. मॉडेल्स आल्यात. Models, models, come on, walk walk, ये ये. हा, अच्छा, हा ड्रेस नंबर 1 आहे आणि ग्रे कलर मिसिंग होता प्रणिताचा आणि ओवीचा पण ग्रे कलर मिसिंग होता.
होळीच माझ्याकडे ग्रे नाही ॲक्च्युली, खूप कलर्स नाही, पण सध्या आता डिमांड ओनली टू कलर्स, तर आम्ही अजून शॉपिंग केलं असतं.
ओके ओके, जा आता राऊंड 2. हां, आता ड्रेस 2. टँग टडंग टडंग. ओ पिंक, ऑरेंज.
मला फुल नाही मिळालं, मला ब्लॉचेस होते ना, मग हाच घेतला.
हा चांगला आहे, मस्त आहे. Ovi तसं फिरून दाखवा ना. ये ये, मस्त आहे, मस्त आहे, दोन्ही पण छान आहे. आता नवरात्रीचे कलर्स मिसिंग नाही ना?
नाही, पण जर पर्पल असलं असतं तर अजून एक घ्यायला लागलं असतं, पण नाही आहे वर्षी पर्पल.
बस बस बस, बरं झालं.
माझ्याकडे आहे पर्पल.
नवरात्रीचे कलरच नाही मिळाले.
चला आता ओवीचा तिथीप्रमाणे आज वाढदिवस आहे, तर तिला स्वीट बनवलंय, ते खिलवा
तुम्ही खाऊ घाला ना, मी आणते वाटलं तर.
आणा.
मी खाऊ घातलं मगाशी, तुम्ही खाऊ घाला.
आणि मला ब्लॅक कॉफी आणा प्लीज. या ओवीचा आज तिथीप्रमाणे वाढदिवस आहे म्हणून ओवीला मी मस्त खीर नको सांगू, नको सांगू, नको सांगू,
किती वेळा सांगतो? पण किती वेळा सांगतो?
मला हाय ना आवड म्हणून सांगतोय.
वा, किती वेळा वाढदिवस आहे? किती वेळा बर्थडे? किती वेळा? नाही ना, मग 9 वेळा खा. 1 4, लवकर लवकर.
शुगर नाही, जॅगरीवाली आहे.
1 9. माइन मनुका आला होता.
जॅगरीवाली आहे.
जा बाकीचा खा जा. Very good.
हा.
So आता ऑफिसचं कामं झाली, मीटिंग झाली, पण खेळायला जाणार नाही कारण पाय अजून दुखतायत. आम्ही बघायला चाललोय फक्त. बघायला किती गर्दी आहे आणि तुम्हाला दाखवायला कोणच नाही. अरे कोणच नाही. मला वाटलं गर्दी आली असेल पण कोणच नाही दिसत. लहान पोरच नाचतात. ए चल चल डान्स करायला चल, डान्स करायला चल. ओळखत नाही, ओळखत नाही. आज आज घरी आहेत, घरी आहेत, परीक्षा आहे आज, एक्झाम चालू आहे. खरे खरे. सो आज तर हिंमत होत नाही माझी दांड्या खेळायची, कारण मी आता थोडा वेळ ट्राय केलं, पाय लडबडले माझे. आता दांड्या चालू होईल ते दाखवून तुम्हाला आणि मग घरी जाईल.
ओके, सो फायनली मी घरी आलोय. नाचायची तर हिंमत झालीच नाही माझी, पाय अजून पण लडबडतात आहे. पण ओवीला सगळे विचारत होते खाली, माहिती आहे का, ओवी कुठे तुमची, तुमची ओवी कुठे आहे, डान्स करायला नाही आली.
हा.
मी म्हटलं परीक्षा आहे तिची, ती फुल बिझी आहे. मग उद्या कधी डान्स करायला येणार सांगा जरा.
उद्या.
उद्या? उद्या? उद्या शुक्रवार आहे.
हा.
उद्या? उद्या येणार.
हो, उद्या आणि परवा आणि ट्युजडेला.
उद्या आणि परवा आणि ट्युजडेला ओवी मॅडम येणार आहे. अपॉइंटमेंट घेऊन या तुम्ही. ओके, <laughs> चला ओवी आता आमच्या ब्लॉग एंड करा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी Ovi Sawant आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.